आज आपण पौष्टिक असा केक बनवत आहे. ते आज आपण मैदा यूज करत नाहीये, प्रीमिक्स यूज करत नाहीये. तर छान पौष्टिक कितीही केक खाल्ला तर आपल्या शरीरासाठी हानिकारक नाही असा केक आपण आज बनवत आहे. तर श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान असा केक बनवला आहे जो की आपला आठ दिवस केक फ्रीजमध्ये जसाचा तसाच राहतो आणि खूप हेल्दी. आज आपण मैदा, प्रीमिक्स यामधला कोणताही यूज करणार नाहीये, तर घरच्या सामानामधूनच अगदी पौष्टिक असा केक आपण बनवत आहे. बघू शकता तुम्ही किती छान जाळी झाली आहे ते. तर चला तर रेसिपीला लवकर सुरुवात करूया. तर आज इथे सर्वात पहिले आपण एक कुकर घेतलाय. कुकर आपल्याला प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायचं काम नाही, फक्त एक जाळी ठेवायची खाली आणि फक्त एक एवढं लक्ष ठेवायचं की आपण ज्यामध्ये कुकर असो या गंजा असो कोणताही भांडा असो ते आपल्या जाड बुडाचं घ्यायचं आहे, पातळ बुडाचं घ्यायचं नाहीये. तर नंतर एक चाळणी घेतली आणि चाळणी आणि मध्ये आपण एक कप आटा टाकून घेत आहे आणि अर्धा कप रवा. हे मेजरमेंट तुम्ही वाटीने घेतलं तरी चालते. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेत आहे. पिठी साखरच्या ऐवजी तुम्ही हा गुळामध्ये सुद्धा केक बनवू शकता, पण तुम्हाला गुळामध्ये बनवायचा असेल तर पहिले गुळाचा थोडा पाक करून घ्यावा लागते आणि नंतर तुम्ही यामध्ये गुळ यूज करू शकता. त्यानंतर कोको पावडर टाकत आहे मी दोन चम्मच, ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त आट्यापासून सुद्धा हा केक बनवू शकता. मी आज रवा आणि कोको पावडर यामध्ये घेतला आहे. तुम्ही दोन्हीही स्किप करून फक्त आट्यापासून हा केक बनवू शकता. त्यानंतर आपल्याला एकदा चाळून घ्यायचंय. ही प्रोसेस आपल्याला दोन वेळेस करायची आहे. दोन वेळेस आपलं दोन वेळेस चाळून झालं आहे. त्यानंतर एक भांडं घेतलं, भांड्यामध्ये वन फोर्थ कप तेल टाकून घेत आहे. हे तेल तुम्ही ज्याला स्मेल नसले असं तेल घ्या, फल्लीचं तेल किंवा सरसोचं तेल असे तेल तुम्ही यूज करू नका केकला. त्यानंतर एक चम्मच व्हॅनिला इसेन्स टाकलं आणि वन फोर्थ कप दही टाकून घेतलं. इसेन्स नसेल तर तुम्ही विलायची पावडर, जायफळ यामधलं काही पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर थोडं दूध टाकून परत एकदा छान मिक्स करून घेतलं. अर्धा कपच दूध टाकलं मी यामध्ये. त्यानंतर आपण जे चाळून घेतले जिन्नस ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान फेटून घ्यायचं. दूध थोडं थोडं टाकून घ्यायचं, आपल्याला एक वेळेसच दूध पूर्ण टाकायचं नाही, कारण आपल्याला हे बॅटर थोडं थिकच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही.
दोन ते तीन मिनिटं छान बॅटर फेटून घ्यायचं आणि हे बॅटर आपल्याला दहा मिनिटं तसंच ठेवून द्यायचं. जर तुम्ही यामध्ये रवा नाही टाकला तर तुम्हाला दहा मिनिटं ठेवायचं काम नाही, तुम्ही इन्स्टंट बनवू शकता. पण यामध्ये मी रवा यूज केला त्यामुळे आपल्याला थोडं दहा मिनिटं याला ठेवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं होत आहेत तोपर्यंत आपण भांडं ग्रीस करून घेऊ. तर एक भांडं घेतलं मी केक टीन. तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कुकरचं भांडं घेतलं तरी चालते, डबा. त्यानंतर तेलाने थोडं ग्रीस करून घेतलं आणि इथे बटर पेपर वगैरे काहीच यूज करायचं नाही आपल्याला. त्यामध्ये थोडंसं आटा टाकून घेतला आणि भांड्याला फिरवून घेतला. अशा प्रकारे आपल्याला भांड्याला छान फिरवून घ्यायचं. आपल्याला बटर पेपर वगैरे काहीच यूज करायचं काम नाही. त्यानंतर एक्स्ट्राचा आटा आपल्याला काढून टाकायचा. दहा मिनिटं झाले आहेत. दहा मिनिटं झाल्यानंतर थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं यामध्ये. आणि मी इनो टाकून घेत आहे आज, पूर्ण एक इनो यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडं अर्धा चम्मच दूध यावर टाकून घ्यायचं ऍक्टिव्ह होण्यासाठी इनो. तुम्ही इनोच्या ऐवजी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर ते यूज करू शकता. परत एकदा मिक्स करून घ्यायचं छान. इनो टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ ठेवायचा नाही, एकदम पटकन प्रोसेस करायचा आणि केक मध्ये टाकायचं. त्यानंतर काजू बदामचे काप टाकले मी, काही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तसाच बनवला तरी चालते. आपण ग्रीस करून ठेवलेला केक टीन घेतला. पूर्ण बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. इतकी थिकनेस आपल्या बॅटरची असली पाहिजे, जास्त पातळ नसलं पाहिजे आणि जास्त घट्टही नसलं पाहिजे. दोन ते तीन वेळेस छान टॅप करून घ्यायचं. त्याच्यावरतून मी थोडे काजू बदामचे तुकडे टाकून घेत आहे. छान दिसते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते म्हणून टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालते. आवश्यक नाही की तुम्हाला केक टीन मध्येच केक बनवता आला पाहिजे, तुम्ही कुकरच्या भांड्याचा डब्बा असतो आपल्याकडे त्यामध्ये बनवला तरी चालते. हे भांड अगदी जुनं असेल ते घ्या, नवीन भांड घेऊ नका, कारण केक बेक करताना भांड खूप खराब होते. शक्यतो जुनं भांड घ्या केक बेक करायसाठी. केक ठेवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं छान केक बनवून घ्यायचा. वीस मिनिटं आपल्याला केकला बघायचं नाही, मध्ये मध्ये केक चेक करायचा नाही, नाहीतर केक आपला बसून जाते. आणि परफेक्ट मेजरमेंटनी तुम्ही केक बनवला तर अगदी परफेक्ट असा केक होते. तर वीस मिनिटानंतर मी चेक केला तर बघू शकता टूथपिसने चेक केलं, टूथपिस अगदी क्लिअर आहे.
तुमच्याकडे टूथपिक नसेल तर तुम्ही स्टीलचा चाकू सुद्धा टाकून बघू शकता. चाकू क्लिअर निघाला की केक आपला अगदी परफेक्ट झाला असं समजून घ्यायचं. केक आता लगेच आपल्याला काढायचं नाही, दहा ते पंधरा मिनिटं छान थंड करून घ्यायचा. यावर रुमाल आपल्याला टाकून घ्यायचा. केक उघडाच तसा ठेवायचा नाही, नाहीतर वरचे साईड पूर्ण कडक होते. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर चाकूने सर्व साईड पहिले साईड ढिला करून घ्यायचा. थोडा हलका चाकूने वरती उचलून घ्यायचा आणि नंतर एका प्लेटवर किंवा भांड्यावर पॉट आपल्याला उलटा करून घ्यायचा. हातावर केक उलटा करायचा नाही, नाहीतर केक बेक होते. जाळी जर छान आली असली तर केक लगेच तुटते, त्यामुळे एका भांड्यावर केक पलटून घ्यायचा. तुम्हाला थोडासा मी कट करून दाखवते. केक अगदी परफेक्ट झाला आहे आणि मुलांनी हा केक कितीही जरी खाल्ला तर त्यांच्या हेल्थसाठी खराब नाहीये, त्यांच्या हेल्थसाठी हा चांगला आहे. आटा केक आहे, मैदा किंवा प्रीमिक्स असा केक नाहीये. थोडी गार्निशिंग म्हणून मी चॉकलेट सॉस टाकून घेते. तुमच्याकडे असेल तर टाका, नसला तरी चालते. तसाच सुद्धा खूप छान लागते हा केक. तुम्ही चॉकलेट सॉसच्या जागी कॉफी सिरप सुद्धा टाकू शकता. त्यामध्ये एक चम्मच कॉफी, थोडीशी साखर आणि पाणी हे टाकून तुम्ही या केकवर टाकू शकता. पण अशी काहीच आवश्यकता नाही, काही नाही टाकलं तसंच खाल्ला तरी पण खूप छान लागते. तर मैदा न यूज करता, प्रीमिक्स न यूज करता छान असा हेल्दी केक आपला तयार आहे. मुलांना करून दिला आणि मुलांनी कितीही खाल्ला तरी आपल्याला टेन्शन नाही. आणि आठ दिवस हा केक फ्रीजमध्ये जसाच्या तसाच राहते. तर तुम्ही केकची रेसिपी नक्की ट्राय करा आणि योग्य प्रमाणात मेजरमेंट घेतलं तर केक अगदी परफेक्टच होते.